मी ठीक आहे आणि प्रत्यक्षात ठीक असणे यात बराच फरक आहे आणि या दोन्हीतला फरक समजून घेणारे फारच कमी लोक भेटतात. जे लोक आपल्याला त्यांचं काम निघालं म्हणून सहज विसरून जातात, अशा लोकांना विसरून आणि तितकंच कठोर होऊन जगता आलं पाहिजे. ज्याला आयुष्याची खरी किंमत कळली तोच आयुष्यात आलेल्या प्रत्येक क्षणाला सुवर्णसंधी समजूनच जगत असतो. आपल्या जीवनाचे सुंदर बागेत रूपांतर करण्याचा एकमात्र मार्ग आहे तो म्हणजे कठोर परिश्रम. एखादी व्यक्ती जर चांगल्या प्रकारे स्वतःची प्रगती करत असेल तर त्या व्यक्तीच्या संघर्षाची चर्चा कमी होत असते, पण त्याच्या चारित्र्याची चर्चाही जास्त रंगत असते. हीच आजकालची खरी शोकांतिका आहे. धनाच्या श्रीमंतीने मिळालेली माणसे ही फक्त धन असेपर्यंतच साथ देतात, पण मनाच्या श्रीमंतीने मिळवलेली माणसं तुमची साथ आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत देतात. आयुष्यातील मोठ्यातली मोठी कोडी सोडवण्यासाठी खूप मोठ्या सहनशक्तीची गरज असते. आपण उद्या काय करणार यावरून नाही तर आपण आज काय करतो यावर बरेचसे आपले भविष्य ठरत असते. नशिबाने मिळालेल्या नात्यांचा कधीही दुरुपयोग करू नका, कारण चांगले लोक आणि नाती ही एकदा आयुष्यातून निघून गेली की पुन्हा फिरून जशीच्या तशी कधीही मिळत नाहीत. वाटून घ्यायचेच असेल तर एखाद्याचे दुःख थोडेसे घ्या, कारण दुःख सहसा कोणाला नको असतं, पण सुख आलं की मात्र त्याचे बरेच वाटेकरी गोळा होतात. कच्च्या कानामुळे पक्क्या नात्यांनाही एखाद्या वेळेस तडा जाऊ शकतो, म्हणून कधीही दुसऱ्याच्या ऐकलेल्या गोष्टींवरती पटकन विश्वास ठेवू नका. निस्वार्थीपणे जगायचं ठरवलं की जीवाला जीव देणारी माणसेही आपोआपच जोडली जातात. तुटल्यावर एक वेळ गळून पडावं, पण खचून जाण्यासाठी नाही तर नव्याने उभे राहण्यासाठी. कर्म हे असे हॉटेल आहे जिथे कोणतीही ऑर्डर द्यायची मुळात गरजच नसते. तिथे आपल्याला तेच मिळतं जे आपण स्वतः शिजवलेलं असतं. हे आपल्यावर अवलंबून आहे की आपण कर्म कसे करतो. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.